Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टुटी फ्री टुटी फ्रुटीची रेसिपी. तर त्यासाठी मी इथे कच्ची पपई घेतलेली आहे. वॉटरमेलनच्या सालीने पण करतात, आज आपण याने करणार आहोत कच्ची पपई. तर आता सर्वात आधी आपल्याला याचे सालं काढून घ्यायची आणि मग बारीक चिरून घ्यायचं. तर हे बघा, आता अशी साली काढून घेऊ आपण याची. अशा प्रकारे पूर्ण पपईची साल काढून घ्यायची आपल्याला. साल काढून घेतली. आता एक कापून पण दाखवते. आता यातल्या बिया काढून घ्यायच्या. आता हे पांढरा जो भाग आहे हा पण आपल्याला काढून टाकायचा अशा प्रकारे, आणि बारीक पीसेस करून घ्यायचे. मग एक पपई मी सोलून घेतली आणि स्वच्छ करून घेतली. आता याचे आपण पीसेस करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे खूप बारीक पण करायची नाही आणि खूप जाड पण ठेवायची नाही. आता सर्व पपया मी करून घेते. हे बघा, झाडाच्या तीन चार पपया मी काढून घेतल्या होत्या. याचे सर्व मी आता बारीक तुकडे करून घेते सोलून, आणि मग हे आपल्याला उकडून घ्यायचे. आता सर्व पपई सोलून घेतली, बघू शकता तुम्ही, कापून घेतल्यात बारीक. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं. त्यात आधी धुवून घेऊ आणि मग शिजवून घेऊ. बघा, आता सर्व स्वच्छ धुवून घेतल्या. आता शिजवून घेऊया.
आता मी गॅसवर शिजायला ठेवते. आता हे बघा छान शिजलेत. थंड पाण्यात घेऊन दाखवते. हे बघा, आता आपल्याला हे साखरेच्या पाकामध्ये पण शिजवून घ्यायचे. हे बघा, आता हे गाळून घेऊया. हे बघा, अशी मोठी चाळण घ्यायची आणि त्याच्याने हे गाळून घ्यायचं. आता याच भांड्याचा वापर करणार आहे मी. यात आपल्याला साखर आणि पाणी घेऊन हे बॉईल करून घ्यायचं. आता एक वाटी साखर घ्यायची. हे बघा, दीड वाटी पाणी. आता याला बॉईल होऊ द्यायचं आणि मग आपल्याला हे पीसेस टाकून घ्यायचे, टूटी फ्रूटी. हे बघा, आता यात हे सर्व पीसेस आपले टाकून द्यायचे. आता यात थोडेसे शिजू द्यायचे आटूपर्यंत. हे पाणी आटलं की मग काढून घ्यायचे. हे बघा, आता बऱ्यापैकी आपले व्यवस्थित शिजलेले आहेत पाकामध्ये सुद्धा. आता हे काढून घेऊया आणि गाळून घ्यायचं. आता काय करायचं, मी असे कलर करून घेतलेले आहे. हा lemon yellow, green, strawberry, pink आणि रेड. आता हे सर्व आपल्याला वेगवेगळ्या बाउलमध्ये ठेवून द्यायचे. चार ठिकाणी करून घ्यायचे, कारण आपल्याला कलरफुल करायचं आहे.
एक आपण हाच कलर ठेवणार आहोत. हे बघा, असं बाउलमध्ये टाकून घेतलं. आता हे कलर आपल्याला टाकून घ्यायचे त्यात. लेमन येलो आहे हा. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता हे एक तासभर आपण असंच ठेवूया आणि मग नंतर ताटामध्ये सुकायला ठेवून देऊया. बघा, एक तासभर आपण असंच ठेवूया. एक कलर मी असंच ठेवला आहे. चला आता सर्व टुटी फ्रुटी मस्त मुरल्यात. आता आपण सुकवायला ठेवूया. आता इथे मी असं एक ताट घेतलं, त्यावर असा पेपर ठेवला. तुम्ही चाळणीत पण असं निथळत ठेवू शकता. पातळ पसरवून ठेवायच्या. हे बघा, अशा प्रकारे सुकायला ठेवायच्या आणि घरातच ठेवायच्या, उन्हात ठेवायच्या नाही. उन्हात जर ठेवल्या ना तर मग कडक होतात, सॉफ्ट राहत नाही, म्हणून घरातच वाळवायच्या फॅनखाली. आता मी सर्व करून घेते. हे बघा, आता सर्व मी अशा पसरून घेतल्या टुटी फ्रुटी आणि हे आता आपण फॅनखालीच सुकवून घेणार आहोत, ड्राय करणार आहोत. आणि ड्राय झाल्यानंतर मग मी दाखवते तुम्हाला की ड्राय झाल्यानंतर कशा होतात त्या. चला आता आपले टुटी फ्रुटी छान मस्त सुकलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, अगदी सॉफ्ट सुकलेली आहे, अजिबात कडक झालेली नाही आहे. फॅनखालीच सुकवून घेतलेली आहे मी, अगदी बाहेरच्या सारखी झालेली आहे. बाहेर जशी आपल्याला मिळते ना तशीच झालेली आहे. बघा, आता हे मी छोट्या बॉटलमध्ये भरून ठेवते सगळे. हे बघा, मस्त सुकले, सॉफ्ट आहेत, कडक पण झालेल्या नाही आहे. अशा बॉटलमध्ये मी आता ते भरून ठेवते.
हे बघा किती सुंदर मस्त कलर पण छान दिसतो आणि सॉफ्ट पण झालेले आहेत. टुटी फ्रुटीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करा. धन्यवाद.